कडव्या वालाचं बिरडं ही कोकणातील अतिशय लोकप्रिय रेसिपी. घरात कुठलाही सण समारंभ असो, कोकणी माणसाला पानात वालाचं बिरडं हे हवंच. नैवेद्याचे ताट तर या वालाच्या बिरड्याशिवाय पूर्ण होऊच शकत नाही. असेच नैवेद्यासाठी करता येईल असं अगदी सात्विक सौम्य चवीचं वालाचं बिरडं आज आपण करणार आहोत. नमस्कार, मी श्रद्धा स्वागत करते तुम्हा सर्वांचं Shraddha's Recipesमध्ये. आज अगदी साध्या चवीचं कांदा लसूण विरहित असं वालाचं बिरडं करूयात. इथे हे कडवे वाल स्वच्छ धुवून साधारणपणे सात ते आठ तास भिजायला ठेवायचे आहेत. साधारणपणे आठ एक तासांनी वाल छान भिजले की हे असे वेळणीवर उपसून ठेवायचे. पाणी व्यवस्थित निथळलं की स्वच्छ अशा पंचात बांधून वेळणीवरच मोड येण्यासाठी ठेवून द्यायचे. साधारणपणे आणखी आठ दहा तासांनी छान असे मोड आल्यावर कोमट पाण्यात घालून ठेवायचे, म्हणजे हे असे भराभर सोलले जातात. हे असे कोमट पाण्यात वाल भिजत घातल्यामुळे सालं पटापट सुटून येतात. सगळे वाल मी हे व्यवस्थित असे सोलून घेतलेत आणि पुन्हा स्वच्छ धुवून हे असे वेळणीवर निथळण्यासाठी ठेवायचे. कढईमध्ये पळीभर तेल गरम करून घेतले, त्यावर हिंग घालायचे. वाल हे पचनास थोडेसे जड असतात म्हणून नेहमीपेक्षा थोडंसं हिंग जास्त घालायचा. आता या हिंगाच्या फोडणीवर आपल्याला वेळून घेतलेल्या डाळिंब्या घालायच्या आहेत. सगळं अगदी हलक्या हाताने व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. आपण केलेल्या हिंगाच्या फोडणीवर डाळिंब्या छान परतून घ्यायच्या आहेत. अगदी मिनिटभरासाठी झाकण ठेवायचे. बघा, डाळिंब्यांना छान वाफ बसली आहे. सगळं एकदा हलक्या हाताने व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. डाळिंब्यांना स्वतःचं असं अंगचं पाणी सुटलंय, हे असं पाणी सुटायला हवं, मग बिरडं अतिशय सुरेख होतं. आता आपण यामध्ये मालवणी मसाला घालूयात. थोडंसं बेडगी मिरचीचं तिखट घालते आणि हळद घालायची. अगदी हलक्या हाताने सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचे. आपण घातलेले मसाले या डाळिंब्यांमध्ये छान एकजीव झालेत. आता झाकण ठेवायचे आणि झाकणावर पाणी घालून अगदी एखाद मिनिटांची वाफ काढून घ्यायची. एकीकडे आपल्या डाळिंब्या शिजत आहेत तोपर्यंत पटकन एक वाटण करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यात खवलेला ओला नारळ घेतलाय, त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची आणि जरासं जिरं घालून छान गंधासारखं बारीक असं वाटून घ्यायचं आहे. झाकणावरचं गरम पाणी डाळिंब्यांमध्ये घालायचं आहे. सगळं व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. हे कडवे वाल शिजायला बऱ्यापैकी वेळ लागतो, त्यामुळे अधेमध्ये गरम पाणी घालायचे आणि झाकून व्यवस्थित हे वाल शिजवून घ्यायचे. फक्त लक्षात ठेवा, पाणी हे गरमच घालायचे.
झाकण काढूयात. अगदी हलक्या हाताने सगळं बिरडं छान हलवून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण जे जिरं, खोबरं आणि कोथिंबिरीचं वाटप करून घेतलं ते घालायचं आहे. अगदी हलक्या हाताने सगळं व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. आता जरी या बिरड्याचा रंग आपल्याला जरासा पांढरट दिसत असला तरी काळजी नसावी, कारण जसं जसं बिरडं शिजतं तसा तसा बिरड्याचा रंग छान खुलून येतो. आता मात्र हे असं पोकळ झाकण ठेवायचं आहे आणि या डाळिंब्या पाच ते सात मिनिटं छान शिजवून घ्यायचे. झाकण काढूयात. बघा बिरडं काय सुरेख उकळते. अगदी हलक्या हाताने सगळं व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. डाळिंब्याही अगदी योग्य शिजल्यात, याहून जास्त मात्र शिजवू नका. आता डाळिंब्या व्यवस्थित शिजल्यावरच आपल्याला यामध्ये बाकीच्या चवी घालायच्या आहेत. गूळ घालायचा आहे. चवीला दोन आमसुलं घालते आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. सगळं व्यवस्थित एकदा हलवून घ्यायचं आहे. आपण घातलेल्या सगळ्या चवी म्हणजेच आमसूल, मीठ, गूळ छान एकजीव होण्यासाठी अगदी एक वाफ काढून घ्यायची. अगदी साध्या सौम्य चवीचं असं हे बिरडं नैवेद्याच्या पानात वाढायला तयार आहे. माझ्या मते बिरडं हे कधीच चमचमीत आणि झणझणीत नसावंच, तर ते अतिशय सौम्य साध्या चवीचं असावं, कारण नाहीतर मग त्यातील जो मूळ स्वाद असतो ना तो भरमसाठ मसाल्यांमुळे जातो. आता गॅस बंद करायचा आहे. उकळी पूर्णपणे शांत झाल्यावर बघा रंग काय सुरेख आलाय. अगदी साधंसं हे बिरडं चपातीसोबत तर सुरेख लागतंच, पण गोडवरण भात आणि त्यावर साजूक तुपाची धार आणि सोबतीला हे बिरडं अतिशय सुरेख लागतं. नक्की करून बघा. हे असं नैवेद्यात केलं जाणारं कांदा लसूण विरहित असं बिरडं तुम्हीही करून बघा आणि तुमचे अभिप्राय मला जरूर कळवा. धन्यवाद.